नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मोदी सरकारने दुप्पट केला हा भत्ता, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तर या बातमीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर केंद्र सरकारने दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे त्यांच्या जीवनात एक मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. तर केंद्र सरकारने काही विशिष्ट श्रेणीतील दिव्यांग केंद्रीय कर्मचाऱ्यांना सामान्य दराच्या दुप्पट परिवहन भत्ता देण्याचा निर्णय घेतला आहे. वित्त मंत्रालयाने सर्व मंत्रालये आणि विभागांना या निर्देशांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश दिले आहेत. पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीच्या निर्देशामध्ये सुधारणा करून दिव्यांगता श्रेणीची नवी यादी जाहीर करण्यात आली आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना दुप्पट परिवहन भत्ता दिला जाणार आहे. केंद्र सरकारने दिव्यांग अधिकार अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत हा निर्णय घेतलेला आहे. तर दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी का आवश्यक आहे ही सुविधा? तर दिव्यांग कर्मचाऱ्यांना दैनंदिन जीवनात अनेक अतिरिक्त अडचणींना सामना करावा लागतो. कामाच्या ठिकाणी जाण्याचा प्रवास हा त्यांच्यासाठी मोठा आव्हान असतो. सरकारने परिवहन भत्ते दुप्पट केल्याने या कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत मिळते, तसेच सामाजिक समावेशनास प्रोत्साहन मिळते. कुठल्या प्रकारच्या दिव्यांगांना मिळणार हा लाभ? तर या भत्त्याचा लाभ अनेक श्रेणीतील दिव्यांगांना मिळणार आहे. उदाहरणार्थ बरे झालेले कुष्ठरोग, मेंदू पक्षाघात, पौनापण, ॲसिड अटॅकचे शिकार आणि रीढ़ की हड्डीच्या विकृत किंवा जखमांमुळे विकलांगता असलेल्यांना मिळणार आहे. अंधत्व, बहिरेपणा आणि मानसिक आजारांनाही या यादीत समाविष्ट केले आहे. सातवे वेतन आयोगांतर्गत विविध भत्ते. तर सातवे वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना विविध भत्ते दिले जातात. महागाई भत्ता म्हणजेच डी ए, घरभाडे भत्ता म्हणजेच एच आर ए व प्रवास भत्ता, मुलांच्या शिक्षणासाठी भत्ता, वसतिगृह अनुदान यांसारखे भत्ते दिले जातात. दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी आधीपासूनच काही अतिरिक्त भत्ते होते, परंतु आता दुप्पट परिवहन भत्त्याचे अपडेट निर्देश आला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय एक मोठी मदत ठरू शकतो. त्यामुळे त्यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता येईल आणि समाजात त्यांचा समावेश वाढेल. या निर्णयामुळे त्यांच्या दैनंदिन अडचणीवर मात करण्यासाठी ही मदत होईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.